अरे शांती कुठे गेली केव्हाची? मला मळ्यात जायला तर टाईम झालाय. डबा काय द्यायला तयार करून. हा कुठे गेली काय माहिती शांती, केव्हा येते काय माहिती.
चाल बाई, या आल्या असतील, यांना एक तर डबा द्यायचा आहे. डबा भरून ठेवेल म्हणायला. खाव.
काय शांती कुठे गेली का?
अहो गावरे आणाय गेले होते.
या हॉटेल
अहो वाळेल वाळेल पाहून आणले त्या बाकीच्या.
कवा सरपंच नव्हता का?
सरपण आहे पण नुसतं सरपण उचलून पेटती का? गावरे नाही लागती का?
अरे मला टाइम झाला अगं.
अहो डबा भरून ठेवेले.
डबा वय आहे का?
मग
अरे मग तवाच द्यायचा ना मला, मी काल एवढा टाइम थांबला असतो.
अहो मला माहित आहे तुम्ही आल्यावर काय करीत आहे. या बाय डबा मी फळी भरूनच ठेवेल आता.
हा का?
हा मग
बरं मग आता मग डबा जातो घेऊन, थोडा वेळ होईल बरं का.
हा का बरं?
मग आता बरं झाल्याशिवाय कसं काय येता येईल?
हा पण ते तेवढं सगळं भरून घ्या बरं का.
हा
उसातही पाणी सोडा आणि कांदे हां आणि मका.
हा बरं मी काय आणतो आता, तू काय कर, जायला चारा पाणी कर.
हां
हा जाऊ का मग?
हा हा जा.
आता मला काही यायला जमणार नाही यायला चारा पाणी करायला.
हा हा मग तुम्ही पाच वाजताच येशाल का?
हा पण लाईट गेली होती मग. हा.
बरं बरं या. हा चला आता ना लय भूक लागली, दोन तीन घास खाते आणि मग जनावरांना चारा पाणी टाकीते. घेते खाऊन दोन घास.
बाई वल्ल्याच्या अजून वाळेल वाळेल देते उलट्या करून. ते आत्याने सांगून ठेवले मिसरी भाजायची आहे. ये बाई की अजून तर कितीच वल्ले आहे, तुटू तुटूच राहिले ते आता सगळं.
काय करते ग इथं?
अहो गावरा उलट्या करून राहिले, वल्ले आहे, तुटून गेली.
आई कुठे गेली?
आई त्या मंदाबाईच्या एडे गेली.
का आला?
काय माहिती काल गेली, मला सांगितलं मिसरी भाजून ठेवायला.
मी येऊ का गावात जाऊन मग?
आता गावात काय काम आहे, माझ्या जोडी थांबा ना येड. तुम्ही तर काही नुसतं गावात चाललो, इकडं चाललो, तिकडं चाललो. ते तुमच्या आईने दिलं मला काम लावून, उन्हात आणायचं, उन्हाचं कर कसं झालंय. मिसरी भाजा ते गौरे वाळेल वाळेल नाही ते मिसरी भाजी ते.
आईला मी ना लय वेळा सांगितलंय ती मिसरी नको लावीत जाऊ, पण आई ऐकल तवा ना.
मग आता मला मदत करू लागा ना, एवढा उन्हाचा दुर्कट करायचा आहे. चला एक दोन गौरी घ्या आणि चला तिकडं माझ्या संग मिसरी भाजू आपण.
मी नाही भाजणार.
काय हो तुम्ही उठसूट गावात पाय, त्या गावात काय लग्न झालं तसं प्रेमाने दोन शब्द नाही माझ्याशी व्यवस्थित बोलेल बसून.
हा? अगं आता तुला माहिती ना माय किती मित्र आहे.
मग मित्र आहेत, मग मी घरी बायको आहे ना,
अगं ते हे बाय तुझ्या आधीपासूनचे ते माय मित्र आहे आणि ना त्यांनी ना माझ्यासाठी ना खूप काही केलेलं आहे.
मग मी नाही केलं काही.
तू मस्करी ती त्याचं काय म्हणत नाही, पण थोडं जाऊन आलो असतो ना.
नाही हो माझ्या जोडी थांबा ना, मला भीती वाटते इथं एकटीला.
बरं थोडा वेळ थांबतो, आई आली का मग मी जातो गावात, चालेल ना?
हा
आली का पाहिती नाही तर एखादी दुसरी घे.
वाळेल नाही अहो एवढा खास, पण तुमची आई जर आली तर बडबड करील ना मला. म्हणजे तू मिसरी निवाजली काय काय वल्ल्याची सगळ्या कोणची घ्यावं तेच कळा देते. हा ती पातळी दे.
हा एक वाळलेले पाय किती लागत आहे गावरे?
बस झाली एकच. वल्ल्या आहे ते पेटायच्या नाही.
विठू मावली तू मावली जगाची, मावलीत मूर्ती विठ्ठलाची. आज एक तर आषाढी एकादश आहे, मला तर पंढरपूरला जायचं होतं, विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं होतं, पण काय करणार, ही पोलिसाची ड्युटी अशी आहे ना, कधी आम्हाला वेळेवर सुट्टी भेटत नाही. ड्युटी लागली विषय संपला. चला गंगाराम,
अजून एक घे ना.
बस झाल्या दोनच.
अगं घे, परत गडोगडी इकडे यायचं आणि तिकडे जायचं.
काय चाललंय?
काय नाही, हे गौऱ्या घेतोय.
गौऱ्या का?
काय म्हणता साहेब?
काय नाही, आलो होतो इकडं जरा चौकशीसाठी आलो होतो.
काय चौकशी?
हो,
कशाची?
ती बाबुराव आग लावे आणि ती शांता कुठं राहते हो?
ते असं गेलं का असं वळायचं, तिथं लगेच समोर घर दिसन.
हां, म्हणजे जवळच आहे इथं म्हणजे.
हा जवळ आहे.
बर बर बर.
काय काम होतं?
नाही, असंच काम होतं जरा,
हा तुम्ही असे ना लोक सांगते नाही बा.
तसं काय खास काम नाही. ते ना आपले मित्र आहेत, त्यांना भेटायला आलोय.
बाबूराव तुमचे मित्र आहे?
हो, माझे मित्र आहेत.
मी तर कधी पाहिलं नाही तुम्हाला.
नाही नाही, ते कधी माझ्या गावाला येतात ना, माझ्याकडे येतात कधी कधी मग गावाला.
असं आहे का?
हां
तुमची बदली मग तुमच्या मित्राच्या गावातच झाली म्हणायची बा.
हां,
बरं आहे बरं आहे.
म्हणून आता म्हणलं जावं मित्राची गाठ घ्यावी, पण काय त्याचं घरच माहिती नव्हतं आपल्याला, म्हणून विचारपूस केली थोडी.
हा ते नाही, आता ते इकडेच राहते ना, पहिले गावात राहायचे.
हां हां
तुम्ही गावात विचारायला गेले होते का कोणाला?
हा, गावात दोघा तिघांना विचारलं होतं, ते म्हणले तिकडं मळ्याच्या वस्तीत राहायला आहेत.
हा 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 काय नाही, जा असं आणि असं जा, समोरच दिसल तुम्हाला घर.
बरं बरं,
हा घरीच असेल तो माणूस.
घरीच असेल ना?
हा मग हा हा.
बरं बरं, येतो.
ए अजून घे ना गौरी, आई तोंड पाहत राहते काय माहिती उभी. बाबूरावचा मित्र पोलीस, मी आता कधीच पाहिलं नाही बाबा या माणसाला.
मी पहिल्यांदाच पाहिले.
चल घे काटे कुठे पाय जरा.
मला बस झाल्या.
चला आता आहे ना थोडीशी माती घेते. तिकडं मातीच नाही म्हणून इकडं आले वावरामध्ये. त्या झाडांना आहे ना मातीच लागती.
मस्त अशी मोकळी.
का वहिनी, काय चाललं?
काय हो भाऊजी?
माती का मिळत बरोबर राहिले?
अहो भाऊजी, मी आहे ना मस्त रोपटे आणले असे गुलाबाच्या फुलांचे, तुळशीचे.
हां, बर, अच्छा,
हा, मग त्याच्यासाठी म्हणले थोडी माती न्यावं.
म्हणजे कुंड्यामध्ये माती टाकायसाठी.
हा, कुंड्यांमध्ये नाही लावलं मी, डायरेक्ट असे खाली लावले घरापुढं.
मग चांगलं ना, मग त्याला ही वावरातली माती टाकायची.
हा, ही माती दिली ना म्हणजे तिथे वाळू आहे ना, माती नाही जास्त, म्हणून म्हणले थोडीशी माती न्यावा.
हम्म. अच्छा अच्छा. बाबूराव
ते गेले मळ्यामध्ये.
मळ्यात जायला का?
हा, सकाळीच गेले, गळाला पाणी भरायचंय ना.
हम्म, हम्म, हम्म.
हा
लाईट बिल त्रास देऊ राहिली हो.
हा ना.
माझं तर भरणंच उरकाना.
अहो लाईटच टिकत नाही, रात्रीची लाईट येते.
अहो नेमका झोप लागायचा टाईम आणि रात्री बारा वाजता टाईम ठेवले लाईट यायचा.
हा हा, सांगा बरं काय करायचं शेतकऱ्यांनी.
काय करा आता, नाविलाज आहे त्याला, काहीच करायचं नाही.
तुमचं काय चाललं भाऊजी?
काय नाही, बाग खुडायला आला, व्यापारी येणार आहे आज.
हा, काच बाग लावेल तुम्ही?
द्राक्षाचा बाग आहे ना,
हा, आता तुम्हाला चांगला बाजार भेटेल बाई.
उगताच देऊन टाकेले.
पण काच दरवर्षी तेच यावं.
जागेवर पैसे मोजून घ्यायचे, कारण व्यापाऱ्यांचा बी भरोसा नाही राहिला.
हा, नाही नाही.
व्यापारी लोक आहे ना, आता तुम्हाला सांगण्याची गरज नाही, लय फसू राहिले शेतकऱ्याला.
हा, लय फसवी द्या.
मी तर बोली केली डायरेक्ट, जागेवर नोटा मोजून घेईल भो, दोन रुपये कमी दे, जागेवर काटा करायचा, नोटा मोजून घ्यायच्या, चाललं.
हं. हा, बरोबर. हा हा हा, मग काय. का हो काका, काही काम होतं अर्जंट यांच्या संग?
हां, नाही काही नाही, सहज भेटावं म्हटलो.
हां हा हा,
तर कोणत्या माळ्यात जायले मग?
ते आमचं खालचं चिकूचा बाग नाही का, त्या वावरात जायले ते.
अच्छा, भेटतील का तिथं मग?
हा, भेटाय भेटतील तिथं ते.
जातो, चाल चालता भेटतो.
हा, जा घरी बी ते म्हणून मी पर टायमाने येईल, आज ते लवकर नाही येणार.
हा का, ठीक आहे, येतो मग.
हा हा, या मग.
हा, भेटतो त्यांना.
बरं बरं, चला आता आहे ना अजून थोडीशी घेते. बस झाली, काय नाही, पाच सहा झाडं आहे, एवढी माती चिकार होईल. बस झाली सर.
त्या माणसानं तर सांगितलंय असं जा असं, पण इकडे तर कोण काय दिसेना झालंय. हां, इकडे एक बाई दिसते, तिलाच विचारतो. ओ बाई, काय करताय?
काय हो दादा?
दादा? मी दादा दिसतोय का?
अहो तुम्ही हवालदार दादाच आहे ना मग.
<laughs> म्हणजे मी दादा झालो का? अरे वा, म्हणजे तुम्हाला ओळखलं नाहीस का?
मी नाही,
हा, खरं बोल.
अहो नाही दादा, मी तुम्हाला शपथ नाही ओळखलं.
म्हणजे मला खरंच ओळखला नाही तू?
नाही.
नीट बघ आता.
अय्या गंग्या तू?
म्हणजे आत्ता ओळखलंस काय शांते?
अरे बाबा, चष्मान बिस्मान काय तुझा रुबाब आणि काय ते पोलीसचे कपडे काय रे?
हा
तू काही सरकशीत कामाला लागला काय?
अय शांते, तुला का मी सर्कसीतला वाटलो का काय?
हा अरे भैया, ड्रेस कुठं आणला तो?
हा ड्रेस कुठून आणला नाही शांते, मी खरंच पोलीस झालोय.
मग? हा तू तू पोलीस?
बस इथं. हा पोलीस.
ए काही खोटं नाटं सांगू नको हा. पोलीस बिलीस काय झाला नाही तुला. चष्मा न बिस्मा घालून आलाय मला फसवायला. अरे तुला दोन टायमाचं जेवायला खायला नव्हतं भेटत आणि मला सांगू राहिला मी पोलीस झालो.
शांते, तुझी शपथ मी खरंच पोलीस झालोय.
हय गंग्या, मला माहिती आहे तू खोटं बोलत आहे.
हा
तू वर्गात होता ना तेव्हा सुद्धा असंच करायचा, लय चाटा हाणायचा. काय पोलीस बिलीस काय वळेल नाही.
म्हणजे
तू खोटं नको बोलू, मला खरं सांग.
अगं शांते, मी चाटा मारत नाही आता.
हा मग
मी हाय ते खरं सांगितलंय तुला.
खरंच पोलीस झाला तू?
खरंच पोलीस झालो मी.
अरे कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन तुझं.
काय त्या अभिनंदाचा फायदा?
काय झालं आता?
काय झालं म्हणून काय विचारतेस आता?
काय?
अगं शांते, थोडे दिवस अजून वाट बघितली असतीस हा तर आपण आता लग्न केलं नसतं का?
हा हा अरे गंगाराम, तुला सांगू का, तुझं सगळं बरोबर आहे. आपलं लय प्रेम होतं दोघांचं एकमेकांवर. तू इतका जीवापाड प्रेम करायचा माझ्यावर, ते मला सगळं माहिती आहे. पण कसं आहे, मला आईबापांच्या पुढं जाता येत नव्हतं. माझ्या आईबापांनी पोरगं पाहिलं आणि लगेच लगीन करून टाकलं माझं. काय करू मी सांग बरं तू आता, काय सांगतो आता?
काय झालं?
ते आपली सहल गेली.
हा
हां सहल गेली आणि तिथं आपण ते समुद्रकिनारी भारी भारी फोटो काढले. एक तर तू असा ना बाबा पार जवळ बसायचा माझ्या. मी म्हणायचे अरे अशी सेल्फी काढू नको, असे फोटो काढू नको, पण तू काय ऐकायच तयार नाही. रोजच्या सारखं मी तो फोन ठेवला चार्जिंगला आणि गेले मी, मला काहीतरी काम होतं. आणि मा भाऊ किती कडक आहे तुला माहिती आहे ना.
हो.
हां तर फोन वाजला. फोन वाजल्यावर मी नव्हते ना तिथं, मग त्यांनी तो फोन उचलला.
भावानं?
हा उचलल्यावर मग काय झालं, तुला वाटलं मीच आहे का काय? हां तू काय विचारायचं नाही काय नाही, रोजच्या सारखं शांती असं झालं, शांती तसं झालं, आपण इडं भेटायचं का तिडं भेटायचं का? हां तुला काय माहीत फोनवर कोण आहे? अरे तो मा भावाने उचलला होता ना, मग त्यांनी ते सगळं ऐकलं.
हा ते तर आहेच की.
ऐकल्यावर त्यांनी फोन ठेवला. फोन ठेवल्याच्या नंतर त्यांनी लगेच सगळं चेक केलं मा मोबाईल. मोबाईल चेक केल्यावर आपले ते आले ना सहलीचे फोटो, ते समुद्रातले.
ते असे एकमेकांच्या गळ्यात हात घालेल, ते बसेल. आणि मग ते समुद्र किनारी <clears throat> तुम्हाला खांद्यावर गेलो होतं.
हां.
हां, नंतर असा पाणी उडीत होता अंगावर, असा वडीत होता. अरे बाबा, ते फोटो पाहिले ना त्याने.
अरे बापरे.
मग काय सांगतो राडे. मग त्यांनी लगेच मा दादाला सांगितलं, मग दादानी आईला सांगितलं. आणि मग तुला सांगते बाबा, दोन दिवस असे भांडणं. मला ते म्हण तुला घराबाहेर पाठवणारच नाही, कोंडून ठेवलं दोन दिवस.
तुला घरात कोण ठेवलं?
हा. मग आता ते राडे मी तुला सांगत बसू का? सांग बरं आता. हां बरं, कोंडून ठेवलं तर ठेवलं. माझे वडील कसे माहिती आहे ना, लगेच तिसऱ्या दिवशी पोरगं पाहिलं मला.
तिसऱ्या दिवशीच?
लगेच हिला ठेवायचंच नाही म्हणे, हिचं लगेच वाजून टाकायचं. लगेच पोरगं पाहिलं आणि लगेच मला लग्न करून टाकलं. काय सांगतो अशी कहाणी.
बरं शांते, मला सांग, पोरगं कसं आहे, नोकरीला वगैरे आहे का?
हां हां. पोरगं आहे ना, हाय काय नोकरीला नाही बरं का, पण शेती भरपूर आहे त्याची.
हां, मग म्हणजे तुला शेतकऱ्याला दिली काय?
आता तुला माहिती आहे मला पहिल्यापासून उन्हात काम करायची सवय नाही, पण वडीलही मला शेतकऱ्याला देणार नव्हते. पण हे असं पाहिल्यावर त्यांनी ना शेतकरी तर शेतकरी धरूनच घेतलं लगेच,
शेतकऱ्यासंग तुझं लग्न लगेच लावून दिलं?
लगेच लावून दिलं. आणि तुला सांगते गंगाराम, मला ते पोरगं अजिबात पसंत नव्हतं, पण आहे ना माझं बळजबरी लग्न लावून दिलं.
अगं पण मला एक फोन तरी करायचास.
हे बघ, तू सोडून आहे ना माझ्या मनात कोणाचीच विचार नव्हते गंगाराम, कोणाचेच. पण काय आहे, सगळं नशिबाचं वाटोळं झालं. काय सांगतो आता.
शांते, तू मला पाहून शॉकच झालीस ना?
अरे बाबा, शॉक म्हणजे तुला मी असं कधी पाहिलेलंच नाही ना. काय तुझे ते कपडे न काय ती फाटकी चड्डी. पण जाऊ दे, ते काय असो, पण तू मला लय आवडायचं.
अगं शांते, तू पण मला लय आवडायचीस.
बरं जाऊ दे, तू कस काय इकडं कस काय आला पण? तुला काय माहित शांतीला इकडं देले, तू नेमका सापडीत कस काय आला पण? हां
अगं शांते, माझी दुटी आहे ना तुझ्याच गावात लागली.
हां, काय सांगतो, इकडं बदली तुझी?
हो, इकडंच कालच मी जॉईनिंग झालो इथं.
हा का?
हां.
म्हणजे तू बरोबर आलाच मला सापडी सापडीत. हा, म्हणजे इकडं बदली करून घेतली का झाली बदली?
मग नाही, माझीच झाली इथं, पहिलीच पोस्टिंग इथं झाली माझी.
म्हणजे आपलं नशीब दोघांचं आहेच प्रत्येक ठिकाणी. हा, नेमकी तुझी बदली कशी इकडं व्हावा आणि तू नेमका मला सापडीत कसा काय यावा?
अगं मग योगा योग आहे तो.
हा.
पण शांते, मला अक्षरशः तुझ्याशिवाय खरंच करमत नाही.
अरे गंगाराम, मला पण नाही करमत, पण आता काय करू, तुला सांगितले ना कहाणी, माझं कसं कसं घडलं ते तूच सांग आता, मी याच्यावर काय करू शकत होते.
अगं शांते, तू काय करू शकत नव्हती.
मला अजून सुद्धा तुझी कधी कधी आठवण आली ना गंगाराम, मी एकटीच आहे ना, एकटीच घरात बाजूला जाऊन आहे ना रडत राहते.
गप रडू नकोस. पण शांते, हे बघ, माझा लय जीव आहे ग तुझ्यावर. आता तू लग्न केलंस, आता मी असंच राहायचं का ग?
हे बघ, तुला एक सांगू का गंगाराम, तू ये ना खरंच आहे ना एखादी चांगली पोर पाय आणि तू सुद्धा लग्न करून घे आता.
काय?
नाही शांती, मी लग्न नाही करणार. हे बघ, माझा जीव तुझ्यावर आहे, मी प्रेम केले तुझ्याबरोबर, मी शेवटपर्यंत तुझ्याबरोबर प्रेम करेन, पण मी लग्न लग्न तर सोड, मी कुठल्या बाईकडं वाईट नजरेनं पण बघणार नाही.
अरे पण असं तुझे दिवस जातील का? आता माझं तर झालंय, मी केलाय कसा पण येडावाकडा, आता मला त्याच्याच घरी राहणे. पण तुझं काय आहे आयुष्याचं? तू जर असं नुसतं माझं नाव घेत घेत झुरत झुरत राहिला तर तुझं आयुष्य बरबाद होईल ना.
शांती, तू एक काम कर ना, मला तुझा नंबर दे.
काय?
तू माझ्याबरोबर फोनवर दोन शब्द जरी बोललीस ना तर मी आयुष्य असंच घालवीन तुझ्यासाठी.
हा मी नंबर देते तुला, पण आहे ना बाबा लय विचित्र आहे मानावरा रे. त्यांनी जर असं पाहिलं ना एखाद टाईम फोनवर जरी बोलताना इतका दारुड्या पण आहे, आता काय सांगू तुला, रोज पिऊन येतो.
काय म्हणाली, तुझा नवरा दारू पिऊन येतो तुला मारतो?
हा ना बाबा.
तू मला सांग, त्याला आहे ना ह्या काठीनंच सरळ करतो, नाही ना त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेऊन आहे ना त्याचा रिमांडच काढतो बघ.
हा तू बरोबर करशील, कारण आता पोलीस झालाय ना. पण आता काय आहे, तो इतका हे आहे, त्याला जर कळालं ना तर ते आईबापांपर्यंत गेलं ना परत तर ते तुला त्रास होईल बाबा. ते म्हणशील हा परत तिथपर्यंत कस काय पोहोचला.
तू मला लगेच फोन कर, तो आईबापाकडे कसा जातोय ते बघतो मी.
हा
गावातनं तर बाहेर जाईल का तो?
माझ्या आईबापांना सांगल तो, म्हणशील असा असा पोलीस आहे आणि तिचं प्रेम आहे आणि काय सांगतो बाबा.
नाही सांगू दे की सांगितलं तर मला काय फरक पडतोय? त्याच्यावर कुठला पण गुन्हा दाखल करेन, सडवीन मग त्याला.
पण बाबा तू एवढा शिकला का रे पुढं नंतर?
हां, मग गावचा सरपंच नव्हता का, त्याने अख्खा माझा शिक्षणाचा खर्च उचलला.
हा हा ना,
हां, म्हणून तर आज पोलीस झालोय बघ.
पण बरं झालं तू पोलीस झाला ना, मला लय अभिमान वाटतोय.
पण शांते, शाळेतले दिवस आहे ना मला लय आठवतात ग.
बापरे, तू तुला सांगते मला तर एवढे आठवते ना, जर ते दिवस काढले ना मी असा विचार करीत बसते कधी कधी का काय ते गंगाराम, आम्ही मधल्या सुट्टीतच पळून जायचो, गंगाराम मा मागं मागं पळत यायचा, ते चिंचाच्या झाडावर तू चढायचा, मी तुला म्हणायचे अरे पडशील पडशील खाली उतर, पण तू काच ऐकतोय, तू वरून एवढ्या चिंचा खाली टाकायचा माझ्यासाठी.
पण जीव होता ना माझा, म्हणून मग मी त्या चिंचा काढायचो.
लय म्हणजे इतका जीव होता तुझा का बास रे बास.
बोर, तू बोर खायला किती तू हावरी होतीस.
अरे मला अजून बोर लय आवडत आहे.
हा का?
हा लय खाते मी, मला ते आंबट बोर लय आवडत आहे, ते नाही का अशी गावठी बारीक बारीक.
मग परत येता नाही ना मी तुला बोरं घेऊन येतो.
हा हा ये घेऊन. हे बाबा नको येत जाऊ आता,
हा गे, असं दे ना आता काय आहे बघ, एक तर माझी दुटीच तुझ्या गावात आहे, मी कधी पण तुला भेटायला येईन.
येईल पण एखाद टाईम मानावऱ्याने पकडलं मग. हा
ते काय पकडतोय आता, ते बेवडा आहे ना, हे त्याला दारू पाजू, दुसऱ्याला सांगून त्याला दारू पाजतो, कशाला काळजी करते तू?
हा ते बरोबर आहे, पण नको बाबा,
मग हे नको म्हणू नको, आपण भेटत राहू.
मला लय भीती वाटते. आणि मला काढून दिलं मग काय करशील?
मी आहे ना, तुझ्यासाठी कधी पण मी तयार आहे, लक्षात ठेव.
हा.
तू आज म्हण चल तुला आत्ता घेऊन जातो.
अरे मला माहिती तुझं किती प्रेम आहे, पण आता काय करू गंगाराम.
शांते, तुला माहिती आहे का आपण त्या राणीच्या बागेत गेलेलो,
हां मग मला आठवत आहे सगळं.
आठवतंय ना?
मग
मग त्या आठवणीवर तर मी अजून जगतोय शांते.
हा ते फोटो आहे का रे तुझ्याकडं?
फोटो आहेत ना अजून आहेत, तुझा एकही फोटो मी घालवला नाही.
आहे ना? हा
आणि ते एकदा ते माहिती आहे का ते वाघ, तो बघितलाच तसं माझ्या गळ्यातच पडली, मला सोडलंच नाहीस तू तर अर्धा तास.
हा अरे तुला सांगते, तुला माहिती आहे ना मला वाघाची किती भीती वाटते. मग ते पाहिलं बाबा त्या राणीच्या बागेत, तर मी तुला जसं धरलं तसं मला परत इकडं पाहायची इच्छाच झाली नाही, एवढा मोठा वाघ पाहून.
आपण तो पिंजऱ्यात होता,
पिंजऱ्यात होता पण मी घाबरले ना.
तू घाबरली, पण मला किती बरं वाटलं, जसं वाटलं अर्धा तास माझ्या मिठीतच तू बसली.
हा तू ना लय भांडण खरंच. आणि मिठीमध्ये तो घेतलं आणि सोडितो कुठं परत तू ना खरंच बाबा, तू तर ना एखादा चान्स सापडला का तू सोडितच नाही. हा जशी मी तुला असं धरलं आणि तो मला जे आवळून धरलं, ए सोड सोड, पण कुठं सोडितो बाबा तू आहे ना खोडच लय खरंच.
अगं मग प्रेम केलंय तुझ्याबरोबर, मी काय चोरून कुणाबरोबर प्रेम केलं होतं का?
हा ते आहे म्हणायला.
हां मग, पण तुलाच दम नव्हता ग.
अरे बाबा मला दम नाही, तुला मी सांगितलं ना माझी परिस्थिती. हा पण जाऊ दे गंगाराम, तू तुझं आयुष्य हे नको करू, तू आहे ना सगळ्या आठवणी विसरून जाय बरं का.
शांते, जोपर्यंत मी मरत नाही ना तोपर्यंत मला आठवण कधीच विसरणार नाही.
अरे बाबा आता खरंच मला विसरून जाय, खरंच विसरून जाय.
नाही शांते, कधीच नाही विसरू शकत तुला मी.
मग तू लग्न करणार नाही का मग?
मी नाही लग्न करणार.
तू काय असंच राहणार आहे का?
हां
कशाला जिंदगी बरबाद करतो उगाच?
मी तुझ्या आठवणीतच राहणार, पण मी लग्न नाही करणार. तुला काय सांगू अगं, मी कसे दिवस काढले, एक एक दिवस असा गेलाय मला जसं काय एक दिवस म्हणजे एक वर्ष.
हा
हां, तू जशी गावातनं गेलीस तसं काय सांगू तुला, मला तर नको नको झालं शांते, लय वाईट वाटतंय मला तर.
आणि मला ये बघ तू आहे ना असा, तू ही सवय गेली नाही का अजून? गबस रडू नको.
नाही शांते, अगं
अरे तू आहे ना हे ना पहिल्यापासून तुला एवढं एवढंसं काही झालं का लगेच तुझे डोळे पाण्या भरून येत्या. तो हा स्वभाव अजून गेलाच नाही वाटत. हं?
शांते, अगं जगायचं होतं मला आणि तुझ्याबरोबर जगायचं होतं, पण तू आहे ना मला नाही का साथ दिलीस.
गप ना गंगाराम. अरे बाबा मी काय करू शकते सांग बरं तू आता. हा
जाऊ दे शांते, पण मी असंच आयुष्य तुझ्यासाठी एकटाच राहीन, पण मी लग्न नाही करणार.
अरे मला पण वाईट वाटतंय ना, पण काय करू आता सांग ना तू.
तुझा नंबर दे ना मला,
आणि इकडं
आणि नंबर फिट कर काय.
हं.
हे बघ, जानू नावाने सेव्ह केलाय बरं का.
हं. तुझा नंबर.
जानू. हं.
ओके. अगं तू माझी जानच आहेस ग.
तू काय म्हणायचं मला शाळेत,
मग जानच म्हणत होतो ना मी तुला.
म्हणून मी जानू नावाने सेव्ह केला नंबर. मला ते नाव सुद्धा अजून आठवते असं. पण ऐक ना आता, एक तर ना मानोरा येईल, तो जाईल तिकडं गावाला पाणी भरायला.
हां हां का?
तो जर आला ना आणि जर असं बोलताना पाहिलं ना, दुसऱ्या दिवशी मी लगेच रस्त्यावरच.
तू काळजी करू नकोस.
हां
काय बरं मग मी येऊ का आता?
हां.
मला फोन कधी करशील?
या बघ, आता मी तुला तर फोन अशी करू शकत नाही. तो जेव्हा जेव्हा जाईल ना मळ्यामध्ये, मला जसा वेळ भेटेल ना, आता कोणीच नाही इथं, त्यावेळेस मी तुला फोन करीत जाईल.
हां
आणि
पण लक्षात ठेव बरं का शांती, खरंच फोन कर.
तुला माहिती आहे ना, अरे माझं पण अजून तुझ्यावरच प्रेम आहे गंगाराम. मी आहे ना, हे बघ, तुला नाही विसरू शकत कधीच.
मी पण नाही ग तुला विसरू शकत.
मी तुला सांगते, मी त्याच्याशी बोलते ना, पण इथून वरती बोलते. मला इच्छा सुद्धा होत नाही त्याच्या जवळ जाण्याची सुद्धा. पण काय करू आता, आईबापाच्या नावासाठी मला राय राहणं भाग पडू राहिले.
शांती, तू ड्रेसवर कशी दिसत होतीस?
कशी कशी दे.
हां अगं अशी होतीस, पण आता किती फुगलीस.
हा, अरे थोडी जाडी झाली आता.
नाही तुला लग्न मानवलंय.
ए काही नको बोलू तू ना, अजून खरंच तो चावटपणा गेलाच नाही.
अगं खरंच बोलतोय मी, कशाला खोटं बोलू? हा
अरे शाळेत असताना माणूस बारीकच राहतं, नवऱ्याच्या घरी गेलं का माणूस थोडंसं जाड होतं.
हा आता कशी बोललीस म्हणजे तुला लग्न मानवलंय.
हा, तू ना लय कॉमेडी बाबा खरंच. हे तू किती भारी दिसू राहिलाय. थांब, मला आहे ना, मला एक फोटो घेऊ दे.
मग काय करते? माझा फोटो घ्यायचा?
हं.
घे.
थांब, आपल्या दोघांचं घेऊ.
हा घे आपल्या दोघांचा.
म्हणजे हा फोटो मी पाहिल, तू जरी नाही आला ना माझ्याकडं तरी मी हा फोटो पाहत राहील.
बरं मी काय म्हणतो, मला फोन करा.
हा, तू जाय बरं आता. आणि या बाय, फोन केल्याशिवाय येऊ नको बरं का.
बरं बरं
आता कसा अचानक आला असा अचानक नको येत जाऊ, कारण त्यांनी पाहिलं ना मग माय बाराच.
तू काळजी करू नकोस, तू फोन कर, मी येतो.
हा चालेल चालेल, बाय.
येऊ का? बाय. चल शांती.
हा बाई, किती भारी फोटो आले आमचे. एवढ्या दिवसांनी भेटला ना मला, इतका आनंद झाला. पण आहे ना खरंच त्याचं अजून माझ्यावर इतकं प्रेम आहे आणि माझं पण प्रेम आहे त्याच्यावर. पण काय करू आता, माझा नाविलाज झालाय सगळा. पण ठीक आहे गंगाराम, मी पण तुला अजून आयुष्यभर तुझ्यासोबत राहील, तू काही टेन्शन नको घेऊ.
झालं का?
का
काय
तुम्ही आले का? क म्हणजे कधी आले?
कधी आले वरून विचारते का मला? हा,
काय झालं?
मी एक तास ऐकतोय सगळं. हा, कोण तो वांग्या बारीक?
ते ना ते हवालदार होते त्या तिकडं नाही का, या इकडं काल भांडणाचा आवाज येत होता.
हा बर.
ते भांडणं झाले ना, मग त्यांचा मळा विचारित होता.
हा, भांडणाचा.
ते म्हणा ते तोंडजोडे कुठं राहते, ते काल त्यांची कंप्लीट होती ना पोलीस स्टेशनला.
हा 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 हा
ते ते ढेरे हवालदार आहे.
हा का ते ते तो काल ते विचारपूस करायला
हा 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 माक म्हणजे माक नाही आली ते, मी इड मळ्यात होते ना, मग त्यांना असं वाटलं बा ही बायकोने असे शोधित शोधित आले ते.
मग हा बर.
मग मला म्हणा अहो ते तोंडजोडे कुठं राहते.
हा, मग सांगितलं का?
म्हणले का हो दादा?
हा हा
म्हणे त्यांचे काल लय भांडणं झाले, ते एकाला उचलायचंय म्हणा.
हा अजून
हा फोन आला तुमचा.
हा पाच हां कंपनीचं आहे. हां
मग ते ते उचलायचंय त्या आरोपीला वाटतं, मारा मारा केलंय ना.
बर. का तुला उचलायला आलता?
हा
तुला उचलायला आलता?
काय बोला त्या तुम्ही तर ना.
बाय खरं बोल, सगळं मी ऐकलंय. चाटा तुटा मारू नका अजिबात. ते तुला आता एका रट्ट्यात इकडं मारील, खरं सांग.
अहो तो ढेरे ढेरे दादा होते ते.
बरं आता तो झाला सगळं डेरे डारे तर तिकडं मरू देतो डेऱ्या. तो काय आला आता एवढं खरं सांग. नसं सांगत तर मी सगळं सांगतो. काय काय म्हणला, काय काय बोलला तो, काय केलं त्या संग, कसं केलं, काय करीत होती, कुठं फिरायला गेली ती, काय काय काढले तो त्याच्या संग. हा पटक्या सांग, खरं सांगत असेल तर ठीक, नाही तर तो आता इकडं बजेटच आहे.
काय
हा नाही राहील तरी चालेल माझ्याजवळ तू.
बाई यांनी सगळं ऐकलं काय? आम्ही किती गप्पा मारल्या, एवढं सगळं ऐकलं वाटतं काय नाही बाई. आता मा काही खरं नाही.
सांग पटपटक्यान, नाही तर मला हात उचलायला लावू नको लगेच.
अहो काय झालं माहिती आहे का?
हा सांग पटक्यान.
तुम्ही सगळं ऐकलं का? या बात काय झालं, आम्ही ना एका वर्गात होतो दोघं जण.
बर हा मग
मग आहे ना, म्हणजे मला नव्हतं पण त्याला मी आवडायचे ना.
त्याला तू आवडायची आणि तुला तो आवडायचा.
हा
बोल पटकन.
नाही मला नव्हतं आवडत,
बाय खरं सांगा, मी सगळं ऐकले. जर यातून एक शब्द जर लपवला तो. हा
मलाही तो आवडायचा.
हा आता कसे आले काट्यावर बरोबर आवर लोक, सांग पटपट.
अहो तुम्हाला सांगू का, आमचं एकमेकांवर प्रेम होतं.
हा बर.
आम्हाला आहे ना लग्न करायचं होतं दोघांना, पण काय आहे, माझ्या आईवडिलांना आहे ना तो पसंत नव्हता.
हा हा
त्याच्यामुळं ते म्हण मी तुझं लग्न त्याच्या संग आम्ही नाही लावून देणार, मग तुमच्या संग लग्न लावलं माझं.
मग त्याची काही आईबापाची चूक झाली का?
हा
मग तुला जर आईबापाची काही चूक झाली तवाल्या माझ्या संग लग्न केल्यामुळं?
अहो चूक म्हणजे मला माझं प्रेम होतं ते.
अरे हा, पण मग तो मला कायला फसवायचं? मग त्या सगळं लग्न जायचं ना, पळून जायचं. हा
अहो पळून जाणार होते पण मला त्यांनी कोंडून ठेवलेलं होतं.
हा मग
मग कोंडून ठेवलं आणि लगेच मला तुमच्या संग लग्न जमावलं.
मग मग आता हा तुला भेटायला येतो का रोज?
म्हणजे मला आहे ना पळायला चान्सच नाही भेटला.
नाही नाही, हा आता रोज भेटायला येईल का तुला?
नाही हो, रोज काल येईल, तो लांब राहतोय तिकडं.
मग ते तो तर नंबरही सेव्ह करून दिलाय. हा
अहो आता काय सांगू तुम्हाला,
हा मी रोज फोटो पाहिजे, फोटो काढले, तो शिवाय मला करमत नाही.
तुम्ही फोटो काढताना पाहिले का?
हा हा नाही त्या बागात तुला उचलून घेतलं त्यानं खांद्यावर.
या बा
हा पण असा वाढायचा तसा वाढायचा.
या बा तुम्हाला सांगू का मला आहे ना, ऐका ना, या बा आता आहे ना त्याचा आणि माझा काही संबंध नाही आहे. मी तुमचीच आहे, तुमच्याशी मी लग्न केलं आहे, पण फक्त मला आहे ना आता एवढ्या वेळेस माफ करा, मी परत अशी चूक नाही करणार परत.
मी आता तुला अजिबात माफ करू शकत नाही. तुला एक सांगतो, आण तो मोबाईल इकडं. तू चाल, तो आहे बापा पहिली सगळं तो रेकॉर्ड दाखवतो आता.
मोबाईल, अहो मोबाईल
चाल चाल वय माग आहे, चाल लवकर चाल चाल म्हटलं तुला.
मोबाईल द्या ना फक्त. ते माझ्या फोन येणार आहे.
हा येऊ दे, चाल, मी उचलतो तुझ्या फोन.
हा ऐका ना, माझ्या आईवडिलांका नका नेऊ. अहो मला ते माफ करा ना एवढ्या वेळेस.
चाल म्हटलं तुला, बाय चाल लवकर.
अहो मला ते घरात ठेवणार नाही, तुम्हाला सांगते.
नाही नाही, तू काय मला परपंचाचा नाश करते काय?
तुमच्या पायात
नाही, पाय बाय काहीच करू नको. चाल तू आई बापा एक चालतो आलं. उठ लवकर, उठ.
<laughs> तुमचे पाय धरी ते वाटलं.
हा तुला करायला गोड वाटत ना आता रडते.
मला नेऊ नका ना तिकडं, आपल्या घरी जाऊन.
हा उठ. नाही म्हणजे तू परत जे करायचं तेच केलं ना.
नाही नाही करणार आता, नाही करणार, नाही करणार आता, नाही नाही करणार.
हा उठ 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 म्हणून सांग. बाय लाकूड घाल बघा ना. हा उठ लवकर, चाल लवकर उठ, चाल.
<laughs>